आज आपल्या विभागामध्ये रामनगर या ठिकाणी रोड नंबर अठ्ठावीस स्वप्नील कांबळे यांचा आपण या वाढदिवस या ठिकाणी साजरा करतोय. स्वप्नील कांबळे हे ठाणे शहर माथाडी ठाणे जिल्हा अध्यक्ष या नात्याने त्यांचा आज आपण या रामनगर या बसस्टॉप ठिकाणी आपण वाढदिवस साजरा करतोय. या वाढदिवसाला सन्माननीय आमचे पाटील साहेब आहेत, बाबू शेख आहेत, विशाल आहे, किरण आहे, रोहित आहे व त्यांचे सर्व मित्रमंडळ व आमचे बबलू सोळा नंबरचे करण, आपले रोहित आणि सोनू, मोनू हे सर्व त्यांचे मित्रमंडळ ह्या ठिकाणी, खाडक्या व सर्व त्यांचे मित्रमंडळ, घाडगे मित्रमंडळ हे सर्व ह्या ठिकाणी उपस्थित आहेत. त्या ठिकाणी ठाणे शहर जिल्हा उपाध्यक्ष सन्मान आमचे व्हिडिओ कॅमेरे न्यूजवाले आमचे राम गोपाळ सुद्धा या ठिकाणी उपस्थित आहेत. मी खरोखरच या वाढदिवसानिमित्त स्वप्निल कांबळे यांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. इथून त्यांचं चांगलं कार्य चांगल्या अ, ह्याच्या जो जोमाने ह्या ठाणे शहरामध्ये माथाडी जिल्ह्याच्या वतीनं, कामगारांच्या वतीनं मी त्यांना शुभेच्छा देतो. ठाणे जिल्ह्यामध्ये माथाडी विभागाचं चांगल्या प्रकारे काम करत आहेत आणि अशाच प्रकारे काम करत राहावं. उद्याच्याला संध्याकाळीसुद्धा महाराष्ट्र प्रदेश आमचे सन्मान नेते लाडके मनोजजी शिंदे साहेब हे येऊन हे सुद्धा या ठिकाणी उपस्थित राहणार आहेत. त्यांच्या हस्ते सुद्धा या ठिकाणी त्यांचा केक कापण्यात येणार आहे. आपण सर्वजण आलात त्याबद्दल तुम्हाला सर्वांचा आभार, धन्यवाद, thank you.